नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे साडेसात झालेले आहेत आणि आता आम्ही रायगडच्या पायथ्याला असणारी ऐतिहासिक वाडी, तिचं नाव आहे हिरकणीवाडी. या हिरकणीवाडीमध्ये आम्ही नाईटला आलो आणि स्टे केलो. रात्री आम्ही मुंबईवरून निघालो आणि बरोबर पावणे चारला पहाटे आम्ही इथे हिरकणीमध्ये उतरलो. साक्षी निवास म्हणून तिथे आम्ही स्टे केला आणि आता आम्ही निघालो आहे रायगड किल्ल्यावरती. तर माझ्याबरोबर टोटल नऊ जण आहेत. तर तुम्हाला मी इंट्रोडक्शन करून देतो त्यांची. पण मेन म्हणजे माझी मुलगी, साडेतीन वर्षाची मुलगी आहे, ती आज फर्स्ट टाईम ट्रेक करायला माझ्यासोबत आलेली आहे. हे बघा. हां परी, ट्रेक करणार ना तू? रायगड जा चढणार ना? ओके, चालत जाणार ना? हां चल मग. तर मित्रांनो, ही आहे छोटीशी हिरकणीवाडी. ही बघा, ही बघा, ही आहे हिरकणीवाडी. आणि इथून दिसणारा तो समोरचा जो दिसतोय तो हिरकणी बुरुज आहे. तो आपण वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी. तर हा आहे छोटीशी हिरकणीवाडी. आणि हिरकणीच्या वाडीतून समोर जो दिसतोय, हा समोर, हा जो समोर दिसतोय ना, हा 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 पोटल्या डोंगर आहे. आणि ह्याच डोंगरावरून इंग्रजांनी तोफाच्या साहाय्याने रायगड उद्ध्वस्त केला, रायगड जाळला गेला. आणि तो दिवस रात्र अकरा दिवस रायगड जळत होता. तोच हा समोरचा पोटला डोंगर, याच्यावरूनच मारा केला इंग्रजांनी आणि रायगड जाळला. तर मित्रांनो, आता आम्ही ट्रेकिंग चालू केलेली आहे रायगडच्या पायथ्याला आहे आणि आता आम्ही रायगड किल्ला चढायला सुरुवात करतोय. तर माझ्याबरोबर आज आहेत आमच्या नऊ जणांचा ग्रुप आहे. बघा, हा पूर्ण ग्रुप आहे. prashant dhumal YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा.
दम नाही. तर मित्रांनो, माझ्या मुलगीची पहिली ट्रेक आहे आणि चालत चालत आली आहे खालून वरपर्यंत. अजून भरपूर चालायचं आहे. चल चल. तर मित्रांनो, ह्या मावशी आहेत, डेली रायगडावरती ये जा करतात. काय विकता?
वरती आमचे हे आहे, टपरी आहे, दुकान आहे.
कसली दुकान आहे काय?
लिंबू सरबत, गोळ्या, चॉकलेट.
ओके, चॉकलेट, लिंबू सरबत, चास वगैरे हे सर्व. हे आम मावशी दररोज, हा जो समोर दिसतोय ना पोटल्या डोंगर, त्या डोंगराच्या खाली निवली म्हणून गाव आहे, त्या गावातून ये जा करतात. हे बघा, म्हणजे यांचा हा दररोजचा दिनक्रम आहे.
पाणी नाही.
तर मित्रांनो आम्ही शॉर्टकटने आलो आहे वीस मिनिटामध्ये.
हां,
पण विचारूया मॅडमला, तुम्हाला काय वाटलं, काय एक्सपिरियन्स वाटतं है ना?
खूप बरं वाटलं चालायला आणि शॉर्टकट आहे पण आपलं चालायला खूप छान आहे. असं आपण म्हणतो की नाही जमणार, पण आल्यावर बरं आहे. खूप छान रस्ता आहे.
तर मित्रांनो अर्ध्यापर्यंत पोचलो आहे आम्ही. टोटल रायगडाला बावीसशे पायऱ्या आहेत आणि पायऱ्या पण एकदम व्यवस्थित बांधलेल्या आहेत, त्यामुळे चालायला पण एकदम इझी वाटतं. तर मित्रांनो माझी मुलगी त्रिशा नॉनस्टॉप खालून चालत आलेली आहे बघा, आणि तिला आम्ही थांब बोलतोय तरी पण थांबत नाही. परी थोडं थांबूया का आपण? चालायचंच आहे? Okay okay. म्हणजे खूप हौशी आहे ती चालण्यासाठी. तर मित्रांनो जे समोर दिसतं आहे रायगड किल्ल्याचे टकमक टोक, आता तुम्ही बघू शकता इथून इथूनच कडे लोट व्हायची, तेच हे रायगडाचे टकमक टोक. तर मित्रांनो जवळजवळ मी रायगडाच्या महादरवाजापाशी पोचलेलो आहे. थोडंसं हाकेच्या अंतरावरती महादरवाजा, म्हणजे जवळजवळ पाच मिनिटामध्ये मा मी रायगडाच्या महादरवाजावरती पोचेन. तर माझ्या अगोदर माझी मुलगी त्रिशा ही पार दरवाजावरती तिथे जाऊन बसलेली आहे, म्हणजे नॉनस्टॉप चालत गेलेली आहे ती. तर मित्रांनो फायनली मी रायगडाच्या महादरवाजावरती पोचलो आहे आणि हा तुम्ही बघू शकता गोमुखी रायगडाचा महादरवाजा. हे बघा, हा आहे गोमुखी. हे दोन्ही साईडला आहेत बुरुज, लेफ्ट अँड राईट. आणि इथून सरळ आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मेन दरवाजा दिसतो. म्हणजे तुम्ही शत्रू जरी आला आक्रमण करायला तरी दरवाजापाशी येऊ शकत नाही. दाखवतो मी, हा आहे रायगडाचा महादरवाजा. तर मित्रांनो महादरवाजाच्या वरती आल्यानंतर पहिल्याच अशा दोन तोफा लागतात. हे बघा, ही एक तोफ आहे आणि ही एक तोफ आहे, अशा दोन तोफ आहेत बघा.
तर मित्रांनो हे आहे रायगडावरील हत्ती तलाव. तुम्ही बघू शकता थोडंफार पाणी आहे याच्यामध्ये.
त्या वेळेमध्ये हत्तीच्या बांधण्यासाठी ती जागा असेल असं तज्ञांचं जाणकारांचं मत आहे. दुसरं मत असं आहे की तो मलखांब असेल, पण मलखांब हा लोखंडी नसतो, हा लाकडी असतो. आणि तिसरं कारण असं आहे की रायगडावरती जो कोणी चोरी, लबाडी, फितुरी, गद्दारी करेल त्याला शिक्षा शासन म्हणून किल्ल्याच्या समोर त्या दिशेला बांधलं जायचं, जेणेकरून किल्ल्यावरती दुसरा कोणीही व्यक्ती असे विचारणार नाही की आपण.
तर मित्रांनो हे आहे रायगडावरील शिरकाई देवीचं मंदिर, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो रायगड हा बाराशे एकरमध्ये आहे. तर हा पूर्ण किल्ला फिरायचा झाला तर आपल्याला दोन ते अडीच दिवस कंपल्सरी पाहिजे, तर पूर्ण किल्ला फिरून होईल. तर आता आपण मेन मेन स्पॉट घेणार आहोत. तर मित्रांनो हे आहे गंगासागर तलाव. आपण पहिलं बघितलं ते हत्ती तलाव आणि हे दुसरं आहे गंगासागर तलाव. आपण बघू शकतो भरपूर बरंच काय पाणी आहे. तर मित्रांनो आता आपण उभे आहेत होळीच्या माळावरती. होळीच्या माळाचे जे शि-, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दाखवतो तुम्हाला. बघा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे, आणि इथे होळी पेटवली जाते. आणि होळीच्या माळाच्याच समोर ती दोन बाजारपेठ आहे ते बघा, राईट अँड लेफ्ट साईडला, ह्याला बाजारपेठ बोलतात. त्या काळातली बाजारपेठ इथे आहे ती. आणि पार त्या टोकाला जे दिसतंय ना ते जगदीश्वराचं मंदिर आहे, पार तिकडे आहे बघा, आपल्याला तिथपर्यंत जावं लागेल. तर मित्रांनो हा जो किल्ला आहे रायगड किल्ला, हा किल्ला बांधण्यासाठी तब्बल चौदा वर्षाला गेली आणि हा किल्ला एका मराठ्याने बांधला, त्याचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. हा जो समोर दिसतोय हा राजदरबाराचा गेट आहे. आता आपण जाऊया आतमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांची इथे सभा व्हायची, हाच तो राजदरबार. आता आपण दरबारावरती एंट्री करूया. आणि समोर जे दिसतंय ते सिंहासन, इथेच छत्रपती शिवाजी महाराज बसायचे दरबारात. हा हे सिंहासन, सो छत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं ना, ती जागा ही. हा
सगळ्या लुटून नेले इंग्रजांनी.
आणि ह्या स्पॉटवरती महाराज बसायचे नाही, हा दरबार भरलेला असायचा सर्व. हां, तर ही एकटीच कुठे फिरते?
या चार परीक्षा कोणत्या होत्या तर शिवराई, नाणी, मुद्रा, होन. याच्यातले दोन पॉईंट खूप महत्वाचे होते. एक म्हणजे होन हे चलन सोन्याचं होतं एक पॉईंट चार ग्रॅम आणि दुसरी म्हणजे तांब्याची शिवमुद्रा. याच्यावरती लिहिण्यात आलं होतं की प्रतिपचंद्र लेखेव वर्ध विष्णू वंदिता शहा शुणो शहा शिवशाह मुद्रा भद्रा राजा. याचा अर्थ असा होता की आकाशातील जो चंद्र आहे प्रतिपदेच्या चंद्र कोरेने जसा वाढत जातो, शहाजी राजांचे पुत्र शिवाजी राजांचं स्वराज्य त्या पद्धतीने वाढावं ही त्या स्त्रीची इच्छा, अशी शिवमुद्रा रायगडावरती ते तयार केलेली.
आता सध्या ज्या चौथऱ्यावर तुम्ही सर्व उभे आहात ना, या दोनशे फुटाच्या चौथऱ्याला इतिहास सचिवालय म्हणण्यात आलेलं आहे. तीनशे पासष्ट गडकोटांचं लेखी कागदोपत्री व्यवहार इथून चालला जायचा. अष्टप्रभू आपण वाडी कुठे सर्वजण पाहून आलो आता त्याच्या बाजूला होता.
ही समोर आपल्या राजाची स्वतःची बाल्कनी, याला गॅलरी सज्जा म्हणतात.
त्याच्या होता.
ही बाल्कनी पूर्वी पार पाच मजली उंच होती.
अष्टप्रभू तिकडे कागदोपत्री कुठे बसायचे? या ठिकाणी बसायचे.
आज पहिला मजला आहे, याच्यावरती अजून जर का चार मजले असेल तर साहेब पाचव्या मजल्याच्या हाईट किती उंच असावी याची कल्पना करा.
आता मागच्या बाजूला आहे ना तो ब्लॅक दगडाचा चौथरा दिसतो दिल्लीच्या लाल किल्ल्याचा गेला असा दिवाणे आम दिवाणे खास पाहतो ना, ब्लॅक दगडाचा चौथरा दिवाणे खास म्हणजे काय, जी कोणी खास लोक गडावर यायची राजांच्या सोबत मिटिंग त्या ठिकाणी भरायची, दिवाणे नेणं हे बघा.
राजे जर का याच्या पाचव्या मजल्यावरती गेले तर शिवरायांना रायगडावरून आठ गडकिल्ल्यांचं दर्शन व्हायचं. आठ गडकिल्ले कोणते? पूर्वेला राजगड, तोरणा आणि लिंगाणा दिसायचा. रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड, सोनगड, चांभारगड आणि मकरंदगड दिसायचं आणि रायगडाच्या पश्चिमेला मानगड.
त्याच्याच मागेच दरबार आहे जो आपण आता पाहायला थोड्या वेळात जाणार आहोत. ते राजांचा राजदरबार आहे.
अशा आठ किल्ले शिवरायांना दर्शनात यायचे.
तिथे राजांचा शिवराज्याभिषेक पार पडला.
समोर आयताकृती जो खड्डा तुम्हाला पाहायला भेटतो, कॉर्नर मध्ये बघा यल आकाराचा खड्डा आहे.
आम जनता आणि आम प्रजा या ठिकाणी राजासोबत तो आम दरबार आपण त्या बाजूला पाहायला मिळतो.
अकरा पायऱ्या खाली उतरताय, डाव्या हातावरती दहा बायटची खोली आहे.
बघा ही आयताकृती दिसते का समोर?
या खोलीचं नाव आहे गुप्त खलबतखाना.
गुप्त गुप्त चर्चा इथे केल्या जायच्या.
स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळखलं जाणारे एक बहिरोपी बहिर्जी नाईक.
गुप्त प्रमुख चेहरे होते, बहिर्जी नाईक बहिरूपी होते. राजांच्या शिवराज्याभिषेकाच्या वेळेला नगरखान्याच्या बाहेर बसणारा फकीर.
बहिरोपी का म्हटलं जायचं तर बसल्या जागेवरती सात रूप बदलायचे. आठ.
तर मित्रांनो, हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. तुम्ही हा बघू शकता, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे. आणि त्याच्या पलीकडे जे आहेत ते रा राणीमहल आहेत. असे सहा राणीमहल आहेत, आपण जाणार आहोत तिथे बघणार आहोत. आणि इकडे आहे मुख्य सचिव सचिव सचिवालय, त्या साईडला खलबतखाना आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत राणी महल, ज्या सहा राणी महल आहेत. तर आपण एंट्री करूया, तुम्हाला दाखवतो मी सहा राण्यांचे सहा राणी महल. हे आहे राणी महल आणि असे सहा राणी महल आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, हे आहेत त्या काळातले शौचालय. या साईडला पण दोन आहेत. तर मित्रांनो, हे आहे धान्य कोठार. हे बघा, आता पूर्ण झाकून ठेवलेलं आहे, खूप उंच खोल आहे. तर मित्रांनो, हा आहे रोपवे. इथून रोपवेने तुम्ही येऊ शकता. हे बघा.
हो काय, मग माझ्या एक एकच एका माणसाला एकच दिवस ताप पैसे नव्हतं. त्याला रेंज पण होती राहिला मग त्या ग्रुपाने घेतला पुढे जाऊन. नाही, पाणी नाही ना.
तर मित्रांनो, आता आपण आहोत रायगडावरील बाजारपेठेमध्ये. हे बघा, हा लेफ्ट साईडची बाजारपेठ आणि ही राईट साईडची बाजारपेठ, दो बोथ साईड दोन्ही साईडला बाजारपेठ आहे.
तुम्ही जा ना आता खाली.
तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत जगदेश्वराचं मंदिर. आता इथून आपण चालत चालत चाललो आहे जगदेश्वर मंदिराकडे. हे बघा, हा ही जी वाडी गेली आहे जगदेश्वर मंदिर आणि ही भवानी कडेकडे. तर आपण पहिल्यांदा बघूया जगदीश्वर मंदिर. तर मित्रांनो, हे आहे जगदीश्वराचं मंदिर. तुम्हाला दाखवतो बघा, मध्ये जावं लागेल आपल्याला. तर मित्रांनो, हे आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर जे लिहिलेलं आहे या पायरीवरती बघा. आणि हे आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी.